त्यासाठी थोडी प्रतीक्षा सर्वांना करायची. एकदा टाळ्यांचा गजर करा कृष्णासाठी. कृष्णा welcome. रौप्य महोत्सव वर्ष गौरवशाली वर्ष आपण या ठिकाणी पाहतो आहे आणि एक गिफ्ट आहे. गिफ्ट आधी त्या मित्राचं नाव देखील जाणून घेऊया.
nil tambe.
nil tambe नालासोपाराचे आहेत, पण कृष्णावरती भरपूर प्रेम आहे, बरोबर आहे? परंतु तुम्ही काय प्रेम आधी पहिल्यांदा आता हे गिफ्ट आहे कृष्णा 70-70च्या माध्यमातून नील यांनी. हो हो, कृष्णाचा सुंदर फोटो आहे. काय सुंदर या कृष्णाची ही प्रतिभा आपण पाहू शकता, जी आज प्रेक्षकांच्या मनामनामध्ये. एकदा टाळ्यांचा गजर करा नीलसाठी. कृष्णासाठी टाळ्यांचा गजर करत असता, परंतु नीलसाठी टाळ्यांचा गजर. कृष्ण, कसं वाटतंय ही प्रतिभा आज लोकांच्या फक्त मनात नाहीये, फक्त हृदयात नाहीये, ते आता प्रत्यक्ष आपण बघितलं तर फोटोच्या रूपानं इथे आपल्याला पाहायला मिळते. कृष्णा, कैसा फील करे? यापेक्षा आणखी कुठे चांगलं गिफ्ट मिळालं होतं?
खूप चांगलं गिफ्ट आहे आणि निलेशचं मी आभार व्यक्त करतो, कारण एवढी स्केच सेम टू सेम बनवलेली आहे माझी फ्रेम, तुम्ही बघू शकताय. तर मनापासून निलेश तुझा आभारी आहे. आणि बरेच सारे असे माझे फॅन्स आहेत, खूप प्रेम करतात. असंच तुमचं प्रेम राहावं ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
कृष्णा ही प्रेम नाहीये, प्रेम आहे, प्रेम. <laughs> अजून मला वाटतं अजून एक येते या.